नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह. Yavatmal जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे खरीप हंगामाच्या पिकांना तडाखा बसला आहे. शेत शिवारातील पिकांची माती बघून शेतकऱ्यांचा आक्रोश मन हेलावून टाकणार आहे. आर्णी तालुक्यातील दोन शेतकऱ्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले. आर्णी येथील शेतकरी सय्यद रहीम यांच्या मुलीचं तीन महिन्यानंतर लग्न आहे.
बाबा, कोणाचा कर्ज देऊ? आता फाशीची वेळ आली.
पाच एकरात सोयाबीन टाकलं, मात्र अतिवृष्टीमुळे पीक पूर्णपणे मातीमोल झालंय. त्यामुळे मुलीचं तीन महिन्यानंतर लग्न कसं करावं असा प्रश्न शेतकरी सय्यद रहीम यांना सतावत आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यानं शेतात आक्रोश करून टाहो फोडला आहे. तर घाटंजी तालुक्यातील भांबोरा येथील कापूस उत्पादक शेतकरी संजय नुरसिंग राठोड या शेतकऱ्यांची शेती नालीकाठी असून शेतातील कपासीचं पीक पूर्णपणे वाहून गेलंय. त्यामुळे शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडला आहे.
काय करू सर, बा- बाबा मेले तीन वर्ष तीन महिने झाले. आता याच्यावर आहे मला लग्न आहे पुरीचं, काय काय करू? आई हो.